nashik शहरामध्ये मनपाकडून शनिवारी पाणीबाणी जाहीर केली गेलेली आहे. जलशुद्धीकरण केंद्रावर स्काडा प्रणाली बसवायची आहे आणि त्यासाठी पाणी पुरवठा बंद ठेवला जाईल. त्यामुळे नाशिककरांनी विशेषतः या काळामध्ये पाणी जपून वापरायचं आहे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून जलशुद्धीकरण केंद्रावर हे काम सुरू असेल. शनिवारी पाणी पुरवठा बंद असेल आणि रविवारी कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. नागरिकांनी पाण्याचं नियोजन आताच करून ठेवावं असं आवाहन करण्यात आलंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून. किरण, नागरिकांना पाण्याच्या वापरासंदर्भात आता काय सूचना नेमक्या जारी करण्यात आल्या प्रशासनाकडून?
अगदी खरं तर जलशुद्धीकरण केंद्रांवर स्काडा प्रणाली स्मार्ट सिटीच्या माध्यमातून बसवली जाणार आहे. खरं तर आगामी काळातील पाणी शुद्ध कसं मिळेल या दृष्टीनं पालिका प्रयत्न करते आणि त्या सगळ्या अनुषंगाने उद्याच्या दिवशी तांत्रिक कारणासाठी पाणी पुरवठा जो आहे तो बंद ठेवला जाणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर 2 दिवस अगोदरच याबाबतची सूचना देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने नागरिकांनी पाण्याचा साठा करून ठेवावा अशा स्वरूपाचं आवाहन पालिकेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. इतकंच काय तर रविवारच्या दिवशी देखील कमी दाबानं पाणी पुरवठा होईल आणि त्यामुळे देखील रविवारचा देखील नागरिकांनी विचार करावा आणि पाणी जपून वापरावं अशा स्वरूपाचं आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे शनिवार आणि काही अंशी रविवार अशा 2 दिवस nashik शहरामध्ये पाणीबाणी असणार आहे.
जी, धन्यवाद किरण दिलेल्या माहितीसाठी.